नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन भागामध्ये. आणि आज मस्त बनवलेले आहेत मी सोयाबीनचे पकोडे. कशा पद्धतीनं बनवलेले आहेत हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि खायला एकदम छान लागतात. पावसाच्या वातावरणात गरम गरम पकोडे किंवा पाहुणे वगैरे आले तरी आपण बनवून देऊ शकतो. लहान मुलंही आवडीने खातात आणि खायलाही खूप छान लागतात. अशा पद्धतीनं मी बनवलेले आहेत. चला तर आता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी सोयाबीनची वडी घेतलेली आहे अशा पद्धतीनं आणि आपल्याला ही आता गरम पाण्यात उकळून घ्यायची आहे. चला तर आता पहिले मी गॅसवर गरम पाणी ठेवणार आहे. इथे मी पाणी उकळून घेतलेलं आहे गंजामध्ये. आता त्याच्यामध्ये ही सोयाबीनच्या वड्या टाकून देते. आता पाण्यामध्ये फक्त उकळून घ्यायच्या आहेत आपल्याला ह्या वड्या. मी काहीच नाही टाकलं याच्यामध्ये मीठ वगैरे, फक्त असं पाणी आहे साधं, ते उकळून घेते मी आता त्याच्यामध्ये ह्या वड्या सर्व. सोयाबीनची वडी अशी नरम झाली पाहिजे, एवढी उकळून घ्यायची आहे आपल्याला. अजून थोडीशी उकळू देऊ, दोन तीन मिनिटं झालेले आहेत उकळून, पूर्ण पाच दहा मिनिटं उकळून घ्यायची. म्हणजे इथे मी पाच मिनिटं उकळून घेतलेले आहेत गरम पाण्यामध्ये सोयाबीनच्या वड्या आणि मस्त उकळलेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. आता सोयाबीनच्या वड्या अशा चाळणीमध्ये काढून घेणार आहे. याच्यामध्ये खाली मी एक भांडं ठेवलेलं आहे, आपल्याला याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची ही वडी. आता मी याच्यावर थंड पाणी टाकून धुवून घेते. असं सगळीकडून टाकून द्यायचं थंड पाणी. सोयाबीनच्या वड्या शिजवून मस्त आपण अशा कोरड्या करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं पूर्ण अशा पद्धतीनं, याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे. अशा मस्त कोरड्या करून घेतलेल्या आहेत मी. आता ह्या टाकून देते या भांड्यामध्ये. आता सोयाबीनच्या वडीमध्ये मी इथे दोन चम्मच मैदा टाकून घेणार आहे. हा एवढा मोठा चम्मच आहे याच्यामध्ये, त्या चम्मचनी. आणि त्याच्यासोबतच दोन चम्मच तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसलं तर कॉर्नफ्लॉवर टाकला तरी चालते. त्याच्यासोबतच दोन चम्मच दही टाकायचं आहे, असं घट्ट दही घ्यायचं. हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत मी दोन इथे कापून, त्या टाकून देते. लसण आणि आल्याची पेस्ट बनवून घेतली, ती पण टाकायची आपल्याला एक चम्मच. त्याच्यासोबतच कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे मी कोथिंबीर. आता एक चम्मच लाल तिखट, तिखट तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता कमी जास्त. एक चम्मच धनिया पावडर टाकायची, अर्धा चम्मच जिरे पावडर, भाजून जिरेची पावडर बनवलेली आहे ही.
आणि सोया पकोडेला छान कलर यायसाठी इथे मी कलर घेतलेला आहे, हा केशरी कलर आहे जिलेबीचा, तो टाकून देते थोडासा. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते मी हाताने, मस्त असं मिक्स करून घेणार आहे. सगळीकडे लागला पाहिजे हा मसाला. आपल्याला याच्यात पाणी नाही टाकायचं, असंच कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा कोणी पाहुणे वगैरे आले तर झटपट होती ही रेसिपी, काहीच वेळ नाही लागत बनवायला आणि खायला पण छान लागते. मुलांना पण आपण करून देऊ शकतो. काहीतरी वेगळा पदार्थ आहे हा. भजी बिजी तर आपण नेहमीच बनवतो, पावसाच्या वातावरणात पण छान लागते हे खायसाठी आणि पौष्टिक पण आहे. आता मी सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित. मसाले सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत सोयाबीन वडीमध्ये. आणि आता याला दहा मिनिटं मुरू देऊ, नंतर मग आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. पकोडे तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेते आणि आता तेल छान तापू देऊ. आता छान मुरलेले आहे आपल्या सोयाबीनच्या वड्या दहा मिनिटं आणि कढईमध्ये तेलही छान तापलेलं आहे. आता हे फ्राय करून घेऊ आपण तेलामध्ये. आता एक एक करून मी असे टाकून देते तेलामध्ये. मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत ह्या. आता मस्त फ्राय होऊन राहिलेले आहेत आणि कलरही किती छान आलेला आहे. अजून थोड्या वेळ फ्राय करून घ्यायचे आहेत म्हणजे छान होऊन येतात. मस्त तळून झालेले आहेत. आता मी काढून घेणार आहे. आता कलर टाकला की नाही त्याच्यामुळे छान कलर आलेला आहे त्याला. आणि जर तुम्हाला नाही वाटलं तर तुम्ही नाही टाकला तरी चालते. असे पेपरवर काढून घेतलेले आहेत सर्व, म्हणजे पकोड्यामध्ये असलेलं तेल पेपरमध्ये सोकून येते सर्व. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगत जा, म्हणजे असेच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आणि आता अशाच पद्धतीने सर्व पकोडे तळून घेणार आहे. इथे मी पकोडे बनवण्यासाठी मैद्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही बेसनही टाकू शकता मैद्याऐवजी. आता मस्त पकोडे सर्व तळून झालेले आहेत. आता हे काढून घेणार आहे मी. आणि याच्यासोबतच आपल्याला आता हिरवी मिरची तळायची आहे. तुम्ही हे सॉस सोबत वगैरे खाऊ शकता. आता तळून घेते पकोड्यासोबत खायला मिरच्या. मिरच्याचे शेंडे खुडून घेतलेले आहेत मी. पूर्ण मिरची कधीच कढईमध्ये टाकायची नाही, नाहीतर ती फुटते, त्याच्यामुळे तेल अंगावर उडण्याची भीती असते. थोडीशी मिरची खुडून घ्यायची, नंतर टाकायची. आता पकोडेही तळून झाले आणि मिरच्याही तळून झाल्यात. मस्त बाहेर पाऊस पडत आहे. आता खायचे आहेत गरम गरम पकोडे.